हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
कलेने कला वाढते, कलेने विश्व घडते. कलेने कला वाढते, कलेने विश्व घडते. कलेनेच होतो साक्षात्कार. कला म्हणजे आकार, कला म्हणजे हुंकार. कोण कला शिकवतो तर कोण कला शिकतो. अशा या वक्तृत्व कलेवर मनापासून प्रेम करणाऱ्या आपणा सर्वांनाच मी मनस्वी नमस्कार करून माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो.
ग्लोबल व्यासपीठ कराड आणि प्रभावी भाषण सूत्रसंचालन. खरं तर माझा घसा बसलेला म्हणजे दोन दिवस झाले मला प्रचंड सर्दी होती, तरीसुद्धा सरांच्या म्हटलं विनंतीला मान देऊन आपण गेलंच पाहिजे आणि अशा अवस्थेत सुद्धा मी या ठिकाणी आलो. आणि मला म्हणजे जसं एक माती असते, मातीमध्ये पाणी मिसळलं, त्याचा चिखलाचा गोळा तयार केल्यानंतर त्याची जी प्रतिकृती तयार होते, ती प्रतिकृती तयार करणारा हा जो कलाकार आहे, जो सूर्यकांत सरांच्या माध्यमातून जो हा कलाकार आहे, तो कलाकार मला बस बघायचा होता की हा एवढे मातीतनं इतके चांगले वक्ते कसे काय घडवतो हे मला जाणून घ्यायचं होतं. म्हणून मी अशा अवस्थेत सुद्धा म्हटलं आज सरांच्या कार्यक्रमाला शंभर टक्के जायचं. मी कोणी वक्ता वगैरे नाही, मी राजकारणामध्ये चांगली चांगली पदं मला मिळाली, परंतु सरांच्यासारखा मार्ग मार्गदर्शक आजपर्यंत मिळाला नाही. खूप दिवसापासून मी सरांना पाहतोय, जाणतोय. लग्न असतील, कुठले कार्यक्रम असतील, सभा असतील, त्यामधलं सूत्रसंचालन असेल किंवा प्रास्ताविक असेल, अतिशय प्रभावीपणे सर त्या ठिकाणी सगळ्यांना मंत्रमुग्ध करून सोडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि त्यांच्या या कार्यक्रमाला मला यायचं भाग्य लाभलं. आणि तुमच्यासारख्या लोकांचं इतकं प्रभावी भाषण ऐकताना खरं तर मी म्हणजे एकदम भारावून गेलो. तर रांजणे सरांनी तर काय तोडफोडच करून टाकली. अतिशय चांगली उदाहरणं देणं, आवाजामधला चढ उतार, या सगळ्या गोष्टी ऐकताना खरं तर.
मित्रो, ज्याप्रमाणे पावसाचं आगमन झालं की निसर्गाला हिरवळ द्यावी लागते, पावसाचं आगमन झालं की निसर्गाला हिरवळ द्यावी लागते, आणि प्रशिक्षणाची आठवण झाली की हातात लेखणी घ्यावी लागते, प्रशिक्षणाची आठवण झाली की हातात लेखणी घ्यावी लागते, आणि शब्द मुखे झाल्या की मनातल्या भावना बोलू लागतात, शब्द मुखे झाल्या की मनातल्या भावना बोलू लागतात. ग्लोबल व्यासपीठच्या निमित्तानं आम्हा सर्व प्रशिक्षणार्थी बंधूंना मिळालेली ही एक दुर्मिळ अशी एक संधी प्राप्त झालेली आहे. आणि साहेब, म्हणून मी असं म्हणेन की गावात फळा फुला गावामध्ये फळा फुलांचा मळा पाहिजे, गावात फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. साहेब, गावातील एखादं देशी दारूचं दुकान बंद झालं पाहिजे, गावातील एखादं देशी दारूचं दुकान बंद झालं पाहिजे आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये ग्लोबल व्यासपीठची शाखा सुरू झाली पाहिजे, ग्लोबल व्यासपीठची शाखा सुरू झाली पाहिजे.
मित्र हो, आपल्या सर्वांसाठी मी एवढं सांगतो, व्यक्तीचा आनंद ओळखू आला नाही तरी चालेल, व्यक्तीचा आनंद ओळखू आला नाही तरी चालेल, पण त्याच्या वेदना वाचता आल्या पाहिजेत, पण त्याच्या वेदना वाचता आल्या पाहिजेत. कारण आनंद अगदी सहज शब्दात व्यक्त करता येतो, आनंद अगदी सहज शब्दात व्यक्त करता येतो, पण दुःखाला व्यक्त करण्यासाठी शब्द सापडत नाहीत, पण दुःखाला व्यक्त करण्यासाठी शब्द सापडत नाहीत. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या, नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण पूर्ण चंद्रापेक्षा अर्धचंद्र खूप सुंदर दिसतो, पूर्ण चंद्रापेक्षा अर्धचंद्र खूप सुंदर दिसतो. न आवडणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, न आवडणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास घेता येत नाही, घेतलेला श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास घेता येत.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. माझं नाव सुवर्णा साळवे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सातारा या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक या पदावरती सध्या कार्यरत आहे. गेली दहा वर्ष मी प्रशासनात काम करते. सर, क्लास जॉईन करण्यापाठीमागचं कारण एकच आहे की आमचे दीपक सर म्हणजे माझे मिस्टर, त्यांनी एक दिवस मला असं सांगितलं की आपल्या कार्डमध्ये ग्लोबल व्यासपीठ हे पण सुरू आहे. तर माझ्यामध्ये खरंच एक ड्रॉबॅक होता. प्रशासनात जरी मी दहा वर्ष काम करीत असेल तरी माझ्यामध्ये व्यासपीठावरती बऱ्याचशा संधी उपलब्ध व्हायच्या प्रशासनातून, की आपली सरकारच्या काही योजना असतील किंवा इतर कार्यक्रम असतील, निरोप समारंभ असतील किंवा जयंती असतील किंवा एखाद्याची सेवा पूर्ती सोहळा असेल, तर बऱ्याच वेळा कार्यालयातून विचारलं जातं की व्यासपीठावरती कोण मनोगत व्यक्त करेल किंवा सूत्रसंचालन करेल किंवा सेवापूर्तीच्या कार्यक्रमाचं कोण भाषण करेल. तर त्यावेळेला असं मनातून खूप असं वाटायचं, तर मनातून इच्छा असून सुद्धा एक दडपण होतं की मी उत्स्फूर्तपणे स्टेजवरती बोलू शकत नाही, ही माझ्यामध्ये एक खंत होती. तर पाच दिवसामध्ये आपण असं काय शिकणार आहोत या व्यासपीठामध्ये? तर का तर आज बघितलं तर पंचेचाळीस पन्नास ते एक एक लाखापर्यंतच्या फी आहेत या प्रशिक्षणाच्या. तर पाच दिवसामध्ये असं आपण काय शिकणार आहोत याच्यामध्ये? तर तरी पण एक मनाने एक ठराव केला की चला आपण जाऊया. का तर इथं पैशाचा विषय नव्हता, तर इथला आतली खंत होती की आपण व्यासपीठावरती बोलू शकत नाही, आपले विचार मांडू शकत नाही, ही माझ्या मनामध्ये खंत होती. तर मी पहिल्या दिवशी ज्या दिवशी इथं क्लासमध्ये आले तेव्हा तेव्हा बसलो. तर सुरुवातीचा दिवस फक्त माझा ऑब्झर्वेशन मध्ये गेला की यामध्ये काय पानसकर सर घेतील, कोण कुठले टास्क घेतील किंवा त्यांच्यामध्ये अशी कुठली प्रबळ इच्छा आहे की इथं समोर बसलेल्या लोकांना ते बोलतं करू शकतील, ही त्यांच्यामध्ये अशी कुठली म्हणजे इच्छा आहे, शक्ती आहे की ते बघण्यासाठी मी ऍक्च्युली त्या दिवशी मी हजर झाले होते. तर मला खरंच मनापासून सांगावं असं वाटतं की पानसकर सरांच्यामध्ये खूप मोठी अशी शक्ती देवाने प्रदान केलेली आहे की आज आपण जे विविध क्षेत्रातील मान्यवर किंवा अधिकारी कर्मचारी इथं आपण उपस्थित आहोत आणि आज हे खरंच ग्लोबल व्यासपीठाचं फलित आहे की मी आज तुमच्या समोर एक पाच मिनिटं मी स्वतः बोलू शकते, एवढा माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झालेला आहे.
अ, माझं नाव नितीन जानकर. मी सध्या अ, विद्यानगर येथे वास्तव्याला आहे आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग येथे स्थापत्य अभियंता म्हणून कार्यरत आहे. आणि तिथं कार्यरत म्हणजे काम करत असताना बऱ्याच वेळा राजकीय आणि अ, ग्रा-, ग्रामीण लेवलचे जे आपले प्रशासन असते त्यांना सांगड घालून काम करण्याचा योग येतो. बऱ्याच वेळा तिथं विचार मांडण्याचा योग येतो आणि असं व्हायचं की डोक्यात मस्त आहे विचार, पण तिथं बोलता येत नसायचं. त्यामुळे बऱ्याच एक सहा लागून आता वर्ष झालं मला, सहा सात महिने मी असं ढकलत गेलो की बाबा जाऊ दे काहीतरी मार्ग निघेल, कारण पहिल्यापासून माईक हातात कधी धरलाच नाही आणि पुढे जाऊन कधी बोललोच नाही. पण आता अडचण निर्माण व्हायला लागली, किती किती दिवस यातून पळ काढणार. एक दिवशी जयसिंगला जयसिंग जाधवला फोन केला की बाबा असा असा प्रॉब्लेम येतोय, आता मस्त परीक्षा स्पर्धा परीक्षा पासून इथं आलो, पण इथली अडचण वेगळी निर्माण झाली आहे, इथून कसं पळ काढायचा. मग तो म्हणला की बघू आपण कुठं क्लास आहे का काय कसं काय. मग सुरुवातीला तो म्हणला पुण्यात वगैरे जावं लागेल आपल्याला, पण पानसकर सरांनी कराडमध्ये आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळे पुण्याला जायची काही गरज पडली नाही. त्याने मला सांगितलं की असं असं पानसकर सरांचा ग्लोबल व्यासपीठ म्हणून इथे क्लास आहे, मग चौदा सप्टेंबरला ती बॅच सुरू होणार आहे. त्याने मला कल्पना दिली दहा पंधरा दिवस आधी. मग नंबर शेअर केला त्यांनी, नंबर सरांना देऊन कॉन्टॅक्ट झाला. आणि पहिल्या दिवशी इथं आलो तेव्हा म्हणजे जी पहिली भीती होती तशीच, इथं जसं सरांनी सांगितलं की इथनं पळून जावं का आता कुठं आलो कुठे येऊन अडकलो असंच झालं की नको जावे माघारी. पण सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं, सुरुवातीला आम्हाला बोलायची संधी दिली आणि काय काय चुका होतात आणि त्यातून कशी सुधारणा केली जाईल हे मार्गदर्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. आणि दरवेळी नवीन नवीन टेक्निक घेऊन नवीन नवीन विषय देऊन आम्हाला पुढे येऊन बोलण्यास भाग पाडलं आणि त्यातून आमचा एक कॉन्फिडन्स बूस्ट झाला. आणि आज असा म्हणजे पुढे येऊन बोलू शकतो हा कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास निर्माण झाला. याचं श्रेय सगळं पानसकर सरांना सरांना जातं, त्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभार मानतो. आणि इथून पुढे आम्ही जेव्हा म्हणजे जेव्हा काम करत असताना याचा उपयोग होईल आणि आमचे विचार मांडायला आम्हाला कुठंच अडचण येणार नाही एवढंच मला वाटतं. माझी थोडक्यात म्हणजे मी अभियंता होण्यापर्यंत जर माझी पार्श्वभूमी बघितलं तर खूप खडतर प्रवास आहे, कारण माझा जन्म एकदम साधारण कुटुंबात झाला आहे. शिक्षणाची पार्श्वभूमी कोणती नाही, माझे आई वडील दोघंही पूर्णपणे अशिक्षित आहेत. पण
फेसबुकवर सहज फेसबुकवर मी बघितलं की सरांचं ग्लोबल व्यासपीठाचं मला बघण्यात आलं आणि एक अंतप्रेरणा झाली की काय नाही, आपण आता ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या सरांना फोन केला, इथं आलो. इथं आल्यानंतर उभं राहिल्यानंतर जपमाळ चालू झाली हाताची, पाय थरथर कापायला लागले, भयभीत झालो. पण माझ्या मित्रांचा मला मिळालेला प्रोत्साहन बघून मी इथं उप उपस्थित राहिलो. आणि आज खरं तर सरांनी जे अमूल्य ज्ञान आम्हाला इथं दिलं ग्लोबल व्यासपीठामध्ये बोलण्याचं, की कसं बोलावं, माईक कसा बोलावा, आणि अगदी प्रेमानं सरांचं म्हणजे खरं तर किती सांगावं इतपत हे आहे की अंतर्मनामध्ये खोलवर ते बीज रोवून दुसऱ्या दिवशी त्याचं प्रॅक्टिस आठ दिवस आपल्या मनातून होत होतं. न कळत गुरु कसा असावा याचं जिवंत उदाहरण सरांनी मला दाखवून दिलं की त्यांनी सूचना देतात की कसं करायचं आहे. पुन्हा आठवड्यानंतर आपल्यामध्ये ती प्रगती होती, आपल्यालाही कळलं नाही की त्यांनी आपल्याला कसं घडवलं. जसं आई एखाद्या मुलाला घडवती तशी सरांनी आपल्याला घडवलं. आणि आज या ठिकाणी एवढा आत्मविश्वास पूर्ण न भीता न काही करता मला बोलण्याची जी कॉन्फिडन्स आलाय तो खरंच या ग्लोबल व्यासपीठामुळे आलाय. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारही भरपूर आहे, पण आता येथेच थांबतो. धन्यवाद.
आज मला असं जाणवलं की चौदा सप्टेंबरला आपला पहिला रविवार होता आणि त्या सेशन पासून म्हणजे चार झाला आणि आजचा पाचवा रविवार, चौदा ते बारा जवळजवळ अठ्ठावीस दिवस झाले. परंतु मला एक असं जाणवतं की आपण जे माझं वय वर्ष आता अडतीस चालू आहे, जे अडतीस वर्षात जे शक्य झालं नाही त्या या अठ्ठावीस दिवसात केवळ पानसकर सर आणि पानसकर मॅडम यांच्या ज्या नियोजन पद्धतीनं शक्य झालंय. खरंच मला सर अभिमान आहे तुमचा की पैसे फी वगैरे ह्या गोष्टी लांबच्या, परंतु माझ्या जीवनात एवढी खंत होती की माईक समोर आला की आठवायचं बंद व्हायचं, भीती वाटायची, ह्या गोष्टी कॉमन होत्या, पण त्या गोष्टीला मी नक्कीच मात केली. मी शेती करतो. मी दोन हजार एकवीस ला ग्रामपंचायत निवडणुकीत उभा होतो. मी साडेचार वर्ष झालं उपसरपंच पदावर काम करतो, पण साडेचार वर्षात असंख्य संधी आल्या. मग काही सोनार साहेबांनी सांगितलं तशी माझी पण तीच होती, सगळं कार्यक्रमाचं नियोजन करायचं, स्वतः पैसे घालायचे, पण बोलणारा येणार पाच मिनिटं बोलून जाणार सभा गाजवून. मग त्याची खंत नेहमी वाटायची. पण ज्यावेळेस आपण घरी जातो त्यावेळेस घरच्यांनी तो व्हिडिओ बघितलेला असतो, ते म्हणतात तुम्ही का बोलू शकत नाही असं. मग प्रत्येक गोष्टीत आपल्याला कमीपणा वाटायचा. मग त्याचा शोध घेत होतो आणि योगायोगाने फेसबुकला ॲड साहेबांचे बघितले आणि त्याच्यानंतर मी हा क्लास जॉईन केला. खरंच एवढा आनंद आहे जी जी माझ्या जीवनाची खंत होती ती या ग्लोबल व्यासपीठाच्या निमित्तानं भरून निघाली आहे. सर आणि मॅडम तुम्हाला एकच सांगणं आहे माझं, इथून पुढचं पुढच्या काळात कधीही आमच्या माझ्याकडून तरी एखादं जरी तुमचं काम झालं तर थोडंसं या केलेल्या कार्याबद्दलच्या उतराई होण्यासाठी मला जरा थोडंसं मनाला बरं वाटेल. इथनं पुढच्या कधीही काळात आता आपला मित्रांनो ग्रुप आहे तो ग्रुप ऍक्टिव्ह ठेवा.
तर मित्रो, आपल्याला या जगात कोणतीही गोष्ट अवघड नाही आणि आत्मविश्वासानं करायची म्हटले तर कोणतीच गोष्ट अजिबात अवघड नसते. पण आपल्याला जीवनात गुरु हवा असतो. तसे आम्हाला या भाषणकला ग्लोबल व्यासपीठाच्या माध्यमातून आम्हाला सरास एक प्रशिक्षक सुद्धा मिळाले आणि गुरु सुद्धा मिळाले सर.
तर संघर्ष हे प्र-, प्रगतीचे आमंत्रण असते. जो तो ते स्वीकारतो तो पुढे जातो. योग्य नियो-, नियोजन आणि श्रेष्ठ नेतृत्व असले की हजारो तलवारीचे युद्ध सुद्धा एका वाघ नखावर जिंकता येते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला का बोलायचं आहे आणि मी त्या शोधात होतो की मला का बोलायचं आहे, तर मला समाजातल्या परिस्थिती मांडता आल्या पाहिजेत, आपली परिस्थिती मांडता आल्या आली पाहिजे. काय कुचंबून राहणारा समाज आहे त्याला आपल्याला न्याय देता आला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी मी म्हणजे स्टेज डेअरिंग शिकायचं, भाषण शिकायचं. आणि मग मी सरांच्याकडं आलो.
आपल्याला प्रॉब्लेम येतात, तो प्रॉब्लेम धरून आपण बसलं तर त्याचा काय उपयोग नाही. तर त्याच्यावरती सोल्युशन कसं काढता येईल, त्याच्यावर मार्ग काय काढता येईल, ह्या गोष्टीचा आपल्याला विचार करून मग त्याच्यावरती आपण जर हे केलं तर आपल्याला त्याचा नक्कीच बेनिफिट होतो. मग या सगळ्या माझ्या परिस्थितीमध्ये मला भरपूर अडचण आली, त्याच्यातनं मी ही ही केलो. मग त्यावरती मला एक एवढंच म्हणायचं आहे की असफलता एक चुनौती है, उसका स्वीकार करो, क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. जब तक सफ जब तक न सफल हो नींद चैन भी त्यागो तुम, संघर्षों को मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की. आणि जे म्हणजे याबद्दल मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की ज्यावेळेस महाभारत चालू असतं त्यावेळेस श्रीकृष्ण आणि अर्जुन, अर्जुन मोठा धनुर्धर म्हणजे एक म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व असतो, एवढं सगळं हे असतं, परंतु तरी पण तो एक त्याचं खच्चीकरण झालेलं असतं की नाही आपण एवढ्या सगळ्या लोकांच्या विरोधात कसं लढू, एवढं सगळे आपले स्वकीय आपले पुढे आहेत आणि त्यांच्या विरोधात कसं लढायचं. त्यावेळेस श्रीकृष्ण तिथे एक म्हणजे महत्वाची भूमिका घेतो आणि श्रीकृष्ण अर्जुनाला दाखवून देतो की हे पार्थ, हे सगळं तुझ्यामध्ये दडलेलं आहे, तू करू शकतो का तर करू शकतो. हे सगळं अर्जुनानं अर्जुनाला श्रीकृष्णानं दाखवून दिलं. त्याच प्रकारे मला पानसकर सरांनी दाखवून दिलं की तुम्ही पण बोलू शकता, तुमच्यात पण हे दडलेलं आहे. आणि त्याच तोच आत्मविश्वास घेऊन मी आता कुठेही कोणत्याही स्टेजवरती बोलायला सज्ज आहे, कोणतेही म्हणजे स्टेज गाजवायला तयार आहे. एवढं बोलून मी माझा शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
बोलत असताना माझे आवाज दाबले गेले बऱ्याच ठिकाणी. माझा असा जर आवाज नव्हता सर, तर बऱ्याच ठिकाणी माझे आवाज दाबले गेलेले आहेत आणि आवाज मला या ठिकाणी हे करायचं, माझा बाहेर काढायचा आहे. आणि आज मी माझ्या गावामध्ये असेल, मी आता माहिती अधिकार पण सर या ठिकाणी हे काम करतो, तर माझे कुठलाही ग्रामसेवक जर आला तर तो पहिला माझ्या घरी येतो, कारण मी प्रत्येक ठिकाणी मी माहिती अधिकार टाकत असतो गावामध्ये. आणि जे जे काय माझ्यावरती अन्याय झाले, आता माझ्याकडे नऊ एकर जमीन मी ती सोडवून घेतलेली आहे आणि मी जवळजवळ तीन एकर जमीन मी सर खरेदी केलेली आहे. जवळजवळ मी पन्नास लाखाचं या ठिकाणी बंगला बांधलेला आमच्या गावामध्ये. पण हे सर्व करत असताना अतिशय प्रतिकूल सर परिस्थितीमध्ये हे केलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर मला माझा जो आवाज दाबला गेलेला आहे, प्रत्येक ठिकाणी माझा आवाज दाबलेला आहे, तर तो आवाज माझा आता बाहेर काढायचा आहे. आणि सर मला हे अतिशय चांगलं माध्यम भेटलेलं आहे.
माझे सर तीन प्रमोशन चुकलेले आहेत, फक्त मला बोलता येत नसल्यामुळे सर. आणि मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो की सरांच्या या ग्लोबल व्यासपीठाला मी सर धन्यवाद देतो की मला प्रत्येक ठिकाणी ह्याचा भरपूर सर फायदा झालेला आहे. आणि माझे मित्र असतील, माझे फॅमिलीचे लोक असतील, माझा ऑफिस स्टाफ असेल, तर त्या सगळ्यांनी कबूल केलेलं आहे की एक आठ महिन्यापूर्वी जो तो होतास तो तसा तो आता राहिलेला नाही आहेस. आणि ते पण मी सर मी कबूल करतो आणि खरोखर मी सरांना अतिशय धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांना पण मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे सर दोन शब्द थांबवतो. Thank you.
व्यासपीठ व्यासपीठाकडून मी काय शिकलो, मला अजूनही आठवतो तो क्षण ज्यावेळेस मी स्टेजवर होतो आणि स्टेजवर असताना माझ्या मनात धडधड व्हायची, हात भीत होते, मनात एक भीती असायची आणि मी काय बोलायचो तीही मला समजत नसायचं. आणि मला सरांचं तेही डायलॉग आठवतात, पहिल्यांदा तुमची चेष्टा होईन, तुमची मस्करी होईन, तुमचा टीका होईन, तुमच्यावर विरोध होईन आणि विरोध झाला शेवट तुमचा स्वीकार होईल.
सांगता सोहळा आहे, पण खरी सांगता म्हणजे शेवट नाही, ही आहे नव्या प्रवासाची सुरुवात. आज आपण जे शिकलो ते आता आयुष्यात उतरवायचं आहे. ग्लोबल व्यासपीठानं दिलेला ध्यास आता कृतीत बदलायचा आहे. भीती गेली, आत्मविश्वास जागला, वक्तृत्वाच्या मंचावर विचारांचा झरा वाहिला. माझ्यासाठी हा वर्ग प्रशिक्षण नव्हता, तो होता स्वतःला शोधण्याचा आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचा प्रवास. पहिल्या दिवशी आवाज थरथरत होता, पण आज त्याच आवाजात आत्मविश्वासाची झंकार आहे. ग्लोबल व्यासपीठानं दाखवलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये एक वक्ता दडलेला असतो, फक्त त्याला जा जागा करण्याची गरज असते. शब्दांनी जोडली मने, विचारांनी दिली दिशा, ग्लोबल व्यासपीठानं घडवलं व्यक्तिमत्व नव्या प्रकाशाचं. आजच्या या यशामा यशामागे आपल्या प्रशिक्षक प्रशिक्षकाची मेहनत, आयोजकांची योजना आणि तुम्हा विद्यार्थ्यांचा उत्साह आहे. आपण सर्व एक कुटुंब झालो, जिथे प्रत्येकाने एकमेकांना आधार दिला. मी आयोजक आयोजक व्यासपीठांचा संपूर्ण टीमचं मनपूर्वक आभार मानते. त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाशिवाय हा प्रवास शक्य झाला नसता. मंचावरच्या या पाच दिवसाच्या क्षणांनी आमच्यातल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक नवा आत्मविश्वास रुजवला आहे. शेवटी जाता जाता इतकंच मनास वाटतं, शब्द शब्द आठवत जाओ, शब्द शब्द साठवत जाओ. जेव्हा जेव्हा स्टेजवर बोलण्याचे प्रसंग येतील तेव्हा तेव्हा ग्लोबल व्यासपीठ आठवत जाओ, तेव्हा तेव्हा ग्लोबल व्यासपीठ आठवत जावं. धन्यवाद.
आपण जर अ, भाषण कलेवरती प्रभुत्व मिळवलं तर आपल्याला भरपूर अशा संधी भविष्यात मिळू शकतात आणि त्यानुसार आपण त्या संधीचं सोनं देखील करू शकतो. आता माझा जर व्यक्तिगत अनुभव सांगायचं झालं तर मी काम करत असताना अशा भरपूर मला संध्या मिळाल्या की मी लोकांसमोर जाऊन त्यांना कन्व्हिन्स करू शकेन, पण त्या मी संधी स्वीकारल्याच नाहीत, कारण की माझ्याकडे कोणत्याही प प्रकारचं कौशल्य नव्हतं आणि त्यामुळे मी आर्थिक नुकसान सुद्धा सोसलं आणि व्यक्तिगत नुकसान सुद्धा सोसलं, कारण की माझ्याकडे ती कला नव्हती. पण त्यानंतर मी पूर्णपणे विचार केला की यावरती मात कशी केली पाहिजे. तर असं मला या कोर्सबद्दलचं काही माहिती नव्हतं, पण योगायोगाने मी इथपर्यंत पोहोचलो. सरांनी मला मार्गदर्शन केलं, त्याचमुळे मला असं वाटतं की मी आता यापुढे भविष्यात कुठेही मला जर संधी मिळाली की मी लोकांसमोर जाऊन माझे विचार मांडेन, तर नक्कीच मी ते मांडण्याचा प्रयत्न करेन. तसेच.
फक्त मनात राहिले तर त्याला किंमत नसते, तर ते जर व्यक्त झाले तर त्याची त्याची खरी किंमत वाढते. शाळा असो, कॉलेज असो, नोकरी असो, व्यवसाय असो, राजकारण असो, समाजसेवा असो, ह्यामध्ये भाषण करणारी व्यक्तीच हीच प्रभावीपणे पुढे जाताना आपल्याला दिसतात. भाषण म्हणजे एक शब्दांचा खेळ पाऊस नाही तर विचारांची सुसंवादपणे मांडणी आहे. बोलताना आपण फक्त प्रामाणिकपणे आणि आत्मविश्वासाने बोलणं पाहिजे, तरच आपले भाषण हे परि परिणामकारक होऊ शकते. भाषण विचार बदलू शकते, भाषण लोकांना उभारी देऊ शकते, भाषण मौन तोडू शकते, भाषण समाजाचे नेतृत्व करू शकते. एवढी भाषणामध्ये ही ताकद आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापन केली ते पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, कराडचे सुपुत्र थोर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर आणि ज्यांनी देशाला आणि राज्याला दिशा देण्याचं काम केलं ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब. या महामानवांना मी अभिवादन करून माझ्या छोट्याशा भाषणासाठी मी सुरुवात करतो. खरं तर मी इथं येण्याचं कारण म्हणजे हे दीपक सोनार सर, त्यांचं नाव दीपक असलं की असलं तरी ते माझ्यासाठी एक दीपस्तंभाप्रमाणे आहेत की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत आलो. इथपर्यंत आल्यानंतर ह्याच्या अगोदरचा जो सांगता सोहळा होता त्यासाठी सरांनी आम्हाला बोलवलं होतं. आम्ही इथं आलो, एकदम भारी वाटलं. म्हटलं काही होईना पण आपण हा सोहळा आपण करा, म्हणजे सांगता सोहळा केल्यानंतर आपण हे प्रशिक्षण पूर्ण करायचं. आणि त्यानुसार आम्ही इथं आलो. पहिल्या दिवसापासून जी सुरुवात झाली म्हणजे सगळं शिकवलं, डी एन ए टेस्ट वगैरे सगळं सगळं केमिकलच्या कुठं काय बोलायचं किंवा काय आयत्या वेळेचा विषय असं असं सर्वच आम्हाला शिकवलं. आणि चांगलं आम्हाला स्टेज डेअरिंग दिलं. म्हणजे हिथं आल्यानंतर आम्ही भरकटलेल्या समुद्रात असताना हिथं आल्यानंतर एक समुद्रातनं भरकट भरकटलेलो असताना आम्हाला सरांच्या रूपानं एक दीपस्तंभ दिसला आणि त्यानुसार आम्ही हळूहळू किनाऱ्याकडे आलोय. पण आता असं होतंय कधी कधी ज्या लाटा आम्हाला पुढे घेऊन येतात ना त्याच पुन्हा मागे येऊन समुद्रात सोडतात. पण एक लाट अशी येईल की ती आम्हाला किनाऱ्यापर्यंत सोडल आणि पुन्हा मागे येईल आणि त्यावेळी मी कधीच कदाचित मी त्यावेळी परफेक्ट झालेला असेल. एवढंच बोलतो आणि सुख समाधान आनंद.
अ, माझे गाव कोळे, तालुका कराड. आम्ही जिजाऊ अनाथ आश्रम या माध्यमातून अनाथ मुलांचा सांभाळ करतोय आणि हे काम करत असताना बिना अनुदानी या तत्वावर आम्ही काम करतोय.
हे काम करत असताना आम्हाला सामाजिक संघटना असतील व पदाधिकारी आम्हाला भेट देतात, त्यावेळेला त्यांच्याशी बोलण्याचा प्रसंग खूप वेळा येतो. अशा वेळेला आत्ताचा काळ आहे, जो बोलणार तो चालणार. त्यामुळे ज्ञान आणि कौशल्य या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असल्यामुळे मी हा क्लास जॉईन केला आणि आत्ता थोडेफार मला आयडिया आलेले आहेत, परंतु मला ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी या ठिकाणी येऊन सरावासाठी येईन. प्रशिक्षणादरम्यान मला तुमच्यासारखे चांगले मित्र भेटले, तुमच्याकडूनही मला शिकायला खूप मिळालं. प्रत्येक रविवारी नवीन टेक्निक आणि आमच्याकडून ग्लोबल ग्लोबल व्यासपीठावर प्रॅक्टिस करून घेतल्यामुळे आमची भीती पूर्णपणे.
मी तुम्हाला कॉल केला, साधारण चार एकोणपन्नासचं टायमिंग होतं त्यावेळी. सरांना कॉल केला, सरांना सांगितलं मी असं असं बोलतोय आणि मला मला धाडसानं बोलायचं आहे आणि मी तुम्हाला कधी भेटू. सरांना पार्श्वभूमी सांगितल्यावर सरांनी दोन शब्दातच आत्मविश्वास निर्माण केला. सरांचं ते अजून मला वाक्य वाटते, सर म्हणले काही हरकत नाही, तुम्ही स्टेजवर येऊन बोलणार. त्या वाक्यात मला जरा धीर भेटला. प्रत्यक्षात एक दोन तीन दिवसांना मी आणि सुधीर पाटील सर एका सांगता सोहळ्याच्या कार्यक्रमाला येऊन बसलो, परिस्थिती बघितली आणि सगळ्यांच्या बोलण्याच्या परिस्थितीतनं मला जाणवले की आता इथं माझा बोलायचा आत्मविश्वास नक्की वाढेल. हे करत असताना मी हा कोर्स जॉईन केला. ग्लोबल व्यासपीठच्या माध्यमातून मला पहिल्या दिवशी थोडाफार आत्मविश्वास निर्माण व्हायला निर्माण व्हायस हो सुरुवातच झाली. हे करत असताना मला जाणवलं सरांचं ज्याप्रमाणे सूक्ष्म नियोजन आहे, ज्याप्रमाणे प्रत्येक प्रशिक्षणार्थीचं प्लस पॉईंट काय आहे, तर निगेटिव्ह पॉईंट काय आहे, तर बोलण्याचं, उभं राहण्याचं, प्रत्येकाचं plus point, negative point, body language या सगळ्यात मी बारीक निरीक्षण केलं आणि मला असं वाटलं की आता मी इथं स्टेबल होतो. म्हणून सर मला तुम्हाला असं आवर्जून सांगायचं आहे की सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच परिचय देत असतो. सर तुम्ही असंच उत्तम काम करत राहा, आमच्यासारखे प्रशिक्षणार्थी तुमचा तुमचा परिचय देत असतील. असे हे सूर्याचं तेज असलेलं आपल्या आणि आपल्या मध्ये आदर्श निर्माण करणारे निर्माण करणारे ग्लोबल व्यासपीठचे सर्व आदरणीय पानसकर सर, पानसकर मॅडम आणि ग्लोबल व्यासपीठच्या टीमचं मी मनापासून.
हार जीत ही लपंडा.